पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, ओझर येथे आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवनिया, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय अशा जयघोषात पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, ओझर येथे आषाढी एकादशी अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम जनशांती धाम येथून वारीची सुरुवात करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात वारीचे आगमन विद्यालयात करण्यात आले. विद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर जसिंता पारखे, श्रावणी कमुजू, विशाल मेढे, समन्वयक शिक्षक यांच्या हस्ते विठू माऊलीच्या वारीचे पूजन करण्यात आले. शाळेतील इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी विठू माऊलीच्या अतिशय मधुर प्रस्तुतीकरणाने शाळेचे प्रांगण भक्तिमय झाले होते. शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांनी आपल्या भाषणातून आषाढी एकादशीची महती सर्वांना पटवून दिले. कार्यक्रमाचे आकर्षण ठरलेल्या विद्यार्थ्यांमार्फत सादर करण्यात आलेल्या उत्कृष्ट नृत्याने शाळेचे प्रांगण दणाणून गेले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे इयत्ता सहावीचे विद्यार्थी वरद आणि वैष्णवी यांनी पार पाडले. या कार्यक्रमासाठी शाळेच्या प्राचार्या डॉक्टर जसिंता पारखे यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले.